नागरिकांना विकासाची लागली आशा, दिलीप झिंजुर्डे यांचा प्रगतीचा श्रीगणेशा. प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांना लागली विकासाची आशा, म्हणूनच केला दिलीप झिंजुर्डे यांनी प्रगतीचा श्रीगणेशा. महानगरपालिका 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार दिलीप विठ्ठल झिंजुर्डे यांचा प्रचार जोमात सुरू असून प्रचारास नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतो आहे. वॉर्डमधील प्रभाग क्रमांक 14मधील रखडलेली कामे, नागरिकांच्या समस्या याबाबत नागरिकांना विकासाची आस लागली होती आणि म्हणूनच दिलीप झिंजुर्डे यांनी शिवसेनेच्या वतीने विकास कामे करण्याबाबत शड्डू ठोकला. प्रभागातील समस्या आणि विकास कामे करण्याचा पण केला आणि याकरिता दिलीप झिंजुर्डे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी दिलीप विठ्ठल झिंजुर्डे तात्या, वार्ड क्रमांक 14मधून निवडणूक लढवत आहे. माझी खूण आहे धनुष्यबाण क्रमांक 1 या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे. तरी लोकांना मी आव्हान करतो की मी निवडून आल्यावर पहिल्याच महिन्यात मी CCTV कॅमेरे चौका चौकात बसवणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे प्रश्न आहेत, एक चांगली व्यायामशाळा आणि एक जिम, हे दोन प्रश्न आधी सोडवणार आहे. त्यानंतर जे लोकांना अपेक्षित आहे, पाणी येत नाही, 2-2 वाजता तर पाणी येत नाही, ते पाण्याचा प्रश्न तो पण सोडवणार आहे. आणि लोकांना हक्काचं मैदान व व्यायामासाठी ते उपलब्ध करून देणार आहे. काही समस्या असल्या समजा पाण्याच्या याच्या तर नवीन पाईपलाईन त्यांना टाकून देणार. ड्रेनेजच्या समस्या असल्या तर ड्रेनेजची लाईन मी टाकून देणार. आणि एक सुंदर असा प्रभाग वार्ड क्रमांक 14 हा नगर शहरात सुंदर असा प्रभाग मी बनवून देणार. का म्हणून की मी लोकांना आव्हान करतो, मी तुम्हाला जे ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या गोष्टी पूर्ण करण्याचे मी तुम्हाला एक वचन देतो आणि तुम्हाला आव्हान करतो की धनुष्य बाणावर वार्ड क्रमांक 14 धनुष्य या चिन्हावर अनुक्रम नंबर 1 मला जास्तीत जास्त मत धक्क्याने विजयी करा, ही तुम्हाला नम्र विनंती. ज्या ज्या भागामध्ये नदीकाठचे ज्या लोकांचे घरं आहेत त्यांना चोरीमारीची जे भीती आहे तिथं पण आम्ही CCTV कॅमेरेच बसवणार आणि लोकांच्या सुरक्षिततेसाठी जेवढे उपाययोजना करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न जरूर करणार आहे. कारण की नगरसेवक हा लोकांच्या जनतेच्या सेवेसाठीच असतो. लोकांनी फोन केला, रात्री अपरात्री कधी फोन करू द्या, काही अडचण येऊ द्या, दवाखाना असो कोणाचं काय अडचण असो, ते मी सोडवण्याचं काम सातत्याने करीन. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.